नमस्कार, मी शनाया. पुण्यात सत्तेत आल्यास मेट्रो आणि बसचा प्रवास सर्वांना मोफत उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात करण्यात आले. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत प्रकाशित झालेल्या जाहीरनाम्यात पुणेकरांना मोफत मेट्रोचा प्रवास कसा शक्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यामुळे ज्याला रेवडी कल्चर म्हटलं जातं त्या मोफत गोष्टींचं आश्वासन निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होताना दिसतोय. पुन्हा एकदा यासाठी म्हणायचंय कारण मोफत गोष्टींची आश्वासनं देऊन निवडणुका जिंकता येतात हे नजीकच्या काळात पार पडलेल्या सर्व निवडणुकांमध्ये पाहायला मिळाले. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल देखील या रेवडी कल्चरचाच भाग मानला जातो. हे रेवडी कल्चर कसं फोफावलंय आणि त्याचा काय परिणाम लोकशाहीवर होतोय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. निवडणुका आल्या की मतदारांना मोफत गोष्टींचं आश्वासन द्यायचं हे काही नवीन नाही. वर्षानुवर्ष सर्वच राजकीय पक्ष ते करत आलेत. सध्या विरोधात असलेले काँग्रेस आणि इतर पक्ष देखील यामध्ये कधी मागे नव्हते. मात्र मतदारांना काही प्रमाणात मोफत गोष्टींचं आश्वासन देऊन प्रभावित करणं वेगळं आणि थेट मतदारांच्या खिशात किंवा बँक खात्यामध्ये पैसा जमा करणं हा वेगळा प्रकार मानला जातो. नजीकच्या काळात पार पडलेल्या निवडणुकांमध्ये दुसऱ्या प्रकारे मतदारांना स्वतःकडे वळवण्याचा किंबहुना त्यांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. अजित पवारांचं पुण्यात मोफत मेट्रो प्रवास उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्याचाच पुढचा भाग मानला जातोय. मोफत आश्वासनावर एकदा यशाची चव चाखल्यावर राजकीय पक्षांकडून पुन्हा पुन्हा त्याचा उपयोग केला जातोय. या रेवडी कल्चरचे जनक मानले जातात ते म्हणजे अरविंद केजरीवाल. दिल्लीत सत्तेवर येण्यासाठी आम आदमी पक्षाकडनं मोफत वीज, मोफत पाणी यासारख्या घोषणांची खिरापत केजरीवालांनी सुरू केली आणि ते दिल्लीचे 3 वेळा मुख्यमंत्री बनले. केजरीवालांच्या या राजकारणावर त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कडवी टीका केली होती. हे रेवडी कल्चर देशासाठी धोकादायक आहे असं नरेंद्र मोदींनी जाहीर सभेत म्हटलं होतं. पण पुढे भाजपने देखील त्याच मार्गाने जायचं ठरवलं आणि रेवडी कल्चरचा स्वीकार केला. त्याचा पहिला यशस्वी प्रयोग भाजपने केला तो अलीकडच्या काळात मध्य प्रदेशमध्ये. कमलनाथ यांच्या नेतृत्वात निवडून आलेलं काँग्रेसचं सरकार केंद्र सरकारच्या मदतीने पाडण्यात आलं होतं. त्यासाठी काँग्रेसमध्ये बंड घडवून आणण्यात आलं. ज्योतिरादित्य शिंदे हे काँग्रेसमधून भाजपमध्ये त्यांच्या समर्थक आमदारांसह दाखल झाले आणि भाजपचे शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री झाले. या पक्षफोडीमुळे निर्माण झालेली निगेटिव्हिटी भाजपला अडचणीचा ठरेल असं राजकीय निरीक्षकांचा अंदाज होता. मात्र शिवराज सिंह चौहान यांच्या सरकारने निवडणुकीला काही महिने उरलेले असताना लाडकी बहीण योजना लागू केली. या योजनेच्या माध्यमातून 60 वयापर्यंतच्या महिलांच्या खात्यांवर प्रत्येक महिन्याला 1250 रुपये जमा होऊ लागले आणि मध्य प्रदेशचा निकालच फिरला. भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमताने सत्तेवर आला. 2024ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला होता. त्यानंतर अवघ्या काही महिन्यांनी असलेल्या विधानसभेच्या निवडणुकाही महाविकास आघाडी जिंकेल असं त्यावेळी वातावरण निर्माण झालं होतं. मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने मध्य प्रदेशची कॉपी करत महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली.
आणि पारडं फिरलं. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 65 वयापर्यंतच्या महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. ऐन निवडणुकीच्या आधी 5 महिन्यांचे मिळून 7,500 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यात जमा झाले. त्यामुळे महायुती फक्त सत्तेतच आली नाही, तर प्रचंड बहुमताने मिळवलेला हा विजय विरोधकांचं कंबरडं मोडणारा ठरला. राज्याच्या राजकारणाची एका अर्थाने दिशाच लाडक्या बहीण योजनेमुळे बदलली. महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये देखील हा प्रयोग यशस्वी करण्यात आला. सलग 20 वर्ष बिहारमध्ये मुख्यमंत्री राहिलेल्या नितीश कुमारांबद्दल अँटी इन्कमसी असल्याचं बोललं जात होतं. मात्र त्यांच्या सरकारने ऐन निवडणुकीच्या आधी राज्यातील महिलांच्या खात्यात 10,000 रुपये जमा केले आणि बिहारमधील नितीश कुमार आणि भाजपच्या महायुतीला प्रचंड विजय मिळाला. खरं तर मतदारांना खाण्याचे पदार्थ मोफत आणि अगदी कमी किमतीत देण्यामध्ये दक्षिणेकडील राज्य देखील नेहमीच अग्रेसर राहिलीत. जयललिता आणि करुणानिधी यांचं तामिळनाडूमधील राजकारण असेल किंवा सध्या कर्नाटकमध्ये सत्तेवर असलेल्या काँग्रेसच्या सिद्धरमय्या यांचं सरकार अत्यल्प दरात इडली सांबर या राज्यात गरजू नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येत होतं. वर्षानुवर्ष दक्षिणेकडील राज्यात हे सुरू आहे. महाराष्ट्रात शिवसेना भाजपचं सरकार 1995ला सत्तेवर आल्यावर बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशाने 1 रुपया झुणका भाकर ही योजना सुरू करण्यात आली होती. पुढे ती सरकारला बंद करावी लागली. उद्धव ठाकरेंचं सरकार आल्यानंतर त्याचाच भाग म्हणून 10 रुपया शिवभोजन थाळी करण्यात आली होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनल्यावर त्यांनी आनंदाचा शिधा या योजनेच्या माध्यमातून सणासुदीला माफक दरात डाळ, साखर, गूळ आणि तेल हे 4 पदार्थ उपलब्ध करून दिले होते. मात्र या सगळ्या योजना निवडणुका पार पडल्या की बंद झाल्या. काँग्रेसच्या सत्ताकाळात 2009च्या निवडणुकीआधी देशातील शेतकऱ्यांची 70,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली. तर 2024ला विधानसभा निवडणुकीआधी तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी शेतकऱ्यांना मोफत विजेचं आश्वासन दिलं होतं. मात्र मतदारांना प्रभावित करण्यासाठी वापरली जाणारी मोफत गोष्टींच्या आश्वासनांची आडवळणाची वाट आता निवडणूक जिंकण्याचा महामार्ग बनलाय. अर्थात याचे तोटे प्रचंड आहेत. या अशा मोफत गोष्टींमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण पडून त्याचा परिणाम विकास कामांवर होतोय. त्याहून अधिक धोकादायक बाब म्हणजे निवडणुकीतील इतर सर्व मुद्दे बाजूला पडून फक्त मोफत गोष्टींच्या आधारे लोकांचं मत स्वतःकडे वळवलं जात आहे. त्यातून लोकशाहीलाच धोका निर्माण होतोय. त्यामुळे विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी निवडणूक आयोगाने यासाठी काही नियम लागू करावेत अशी मागणी केली आहे. ऐन निवडणुकीच्या आधी मतदारांना प्रभावित करतील अशा योजना जाहीर करण्यास निवडणूक आयोगाने परवानगी देऊ नये असं शरद पवार यांनी बिहारच्या निकालानंतर म्हटलं होतं. मात्र निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल विरोधी पक्षांनी कितीही टीका केली तरी फरक पडत नाही, हा अलीकडच्या काळातील अनुभव आहे. त्यामुळे फुकट गोष्टींचं आश्वासन हे लोकशाही रचनेलाच आव्हान ठरत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.